सोपानराव पंच्याहत्तर वर्षांचे होते आणि वयोमानानुसार आता ते रिटायर झालेले होते. वयोमानानुसार त्यांच्या तब्येतीच्या कायमच कुरबुरी चालू होत्या. सुरेखाताई त्यांची चांगल्या प्रकारे काळजी घेत होत्या. सुरेखाताई आणि सोपानरावांना दोन मुले होती, एक किशोर आणि दुसरा संदीप. दोन्ही मुलं त्यांची चांगल्या ठिकाणी जॉबला होती आणि आज रविवार असल्यामुळे त्यांची दोन्ही मुलं घरी होती. आज सोपानरावांची तब्येत जरा खराब असल्यामुळे सुरेखाताई आपल्या मोठ्या मुलाला म्हणाल्या, किशोर बाळा, बघ ना, तुझ्या बाबांची तब्येत दोन दिवसांपासून बरी नाही आहे. आपल्याला त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जावं जायला हवं आहे. सुरेखाताई आपल्या मोठ्या मुलाला किशोरला म्हणाल्या, जो ऑफिसच्या कामात व्यस्त होता. किशोर आईचे बोलणे ऐकून न ऐकल्यासारखं करत होता. काही वेळ सुरेखाताई तिथेच किशोरकडे आशेने पाहत उभ्या राहिल्या, पण त्याने काहीच उत्तर दिलं नाही. सुरेखाताई पुन्हा त्याला बोलणार तेवढ्यात किशोरची बायको गीता बाहेर आली आणि म्हणाली, आई तुम्हाला दिसत नाहीत का? ते ऑफिसचं काम करत आहेत. तुमच्या तक्रारी तर दिवसभर संपत नाहीत. आता त्यांनी ऑफिसचं काम करावं की तुम्हा दोघांकडे लक्ष द्यावं? आपल्या मोठ्या सुनेचे कडवट बोलणे ऐकून सुरेखाताई तिथून निघून गेल्या आणि त्यांनी आपल्या धाकट्या मुलाचा संदीपचा खोलीचा दरवाजा वाजवला. तेव्हा धाकटी सून मीनाक्षी बाहेर आली आणि म्हणाली, आई अहो एवढ्या मोठ्याने दरवाजा का वाजवत आहात? ह्यांना आराम करण्यासाठी रविवारची एकच तर सुट्टी मिळते आणि त्याही दिवशीही तुम्ही निवांत झोपू देत नाही त्यांना. सासू म्हणाली, ते सर्व ठीक आहे सुनबाई, पण माझे तुमच्याकडे महत्त्वाचं काम नसतं तर मी इथे आलीच नसते. अगं तुझ्या बाबांची म्हणजेच तुझ्या सासऱ्यांची तब्येत ठीक नाही आहे आणि त्यांना दवाखान्यात घेऊन जायचं आहे आणि हे संदीपच्या कानावर घालायचं आहे. लगेच मीनाक्षी म्हणाली, पण आई तुम्ही हे दादांना देखील बोलू शकता ना? तुम्ही विसरलात का? मागच्या वेळेस बाबांना हॉस्पिटलमध्ये संदीप तर घेऊन गेले होते, पण तुम्हाला ठाऊक आहे ना डॉक्टरांची फी किती जास्त आहे आणि वरून ते वेगवेगळ्या टेस्ट पण करायला सांगतात. मग त्यानंतर औषधांचा खर्च असतो तो वेगळाच. सारखे आमचेच पैसे खर्च करायला आमच्याकडं काय पैशांचं झाड आहे का? असे बोलून धाकट्या सुनेने सासूच्या तोंडावर दरवाजाच बंद केला. आपल्याच मुलांचे हिस्स्याचे उत्तर दोन्ही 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 सुनांनी दिले, त्यामुळे सुरेखाताई स्वतःला लाचार समजत होत्या. त्यांचे डोळे अश्रूंनी भरले. डोळ्यात आलेले पाणी साडीच्या पदराने पुसत त्या आपल्या खोलीत निघून गेल्या, जिथे त्यांचे पती सोपानराव झोपले होते. सुरेखाताई आपल्या पतीकडे पाहून रडायला लागल्या. तेव्हा सोपानराव जागे झाले आणि आपल्या पत्नीला म्हणाले, काय झालं सुरेखा, तू का रडत आहेस? सुरेखाताई म्हणाल्या, काही नाही, मला तुमची खूप काळजी वाटते. सोपानराव म्हणाले, तू मुलांना सांगितलंस का मला डॉक्टरांकडे घेऊन जाण्याबद्दल? सोपानराव खूप आशेने सुरेखाताईकडे पाहू लागले. मग आपले दुःख लपवत चेहऱ्यावर खोटे हसू आणत सुरेखाताई म्हणाल्या, आठवडाभर काम करून आपली मुले थकून जातात, त्यामुळे मी त्यांना काही बोलले नाही हो. चला मीच तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. सोपानराव म्हणाले, अगं सुरेखा, मी तुला एक सांगू का? तुला अजिबात खोटं बोलता येत नाही बघ. एवढी वर्ष तुझ्याबरोबर राहिलो आहे, त्यामुळे मला तुझा चेहरा व्यवस्थित वाचता येतो. मला चांगलंच ठाऊक आहे तुझ्या दोन्ही मुलांनी काय काय उत्तर दिलं असेल किंवा सुनांनी काय उत्तर दिलं असेल. जाऊ दे, त्यांच्या संसारात आपली लुडबुड कशाला. शेवटी माणसाचं जेवढं आयुष्य असते तेवढंच जगतो. सुरेखाताई म्हणाल्या, अरेच्या, तुम्ही असे का बोलत आहात? मी आहे ना. असे म्हणत सुरेखाताईंनी आपल्या पतीला आधार देऊन उठवले आणि बाजूच्या रिक्षावाल्याला बोलावून सोपानरावांना हॉस्पिटलमध्ये त्या घेऊन गेल्या. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी एक गंभीर आजाराचा संशय व्यक्त करत त्यांना मुंबईतील एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यास सांगितले. उदास चेहऱ्याने सुरेखाताई आणि सोपानराव घरी परत आले. रात्रीच्या वेळी सोपानराव तर झोपले, पण सुरेखाताईंच्या डोळ्यातून झोप गायब झाली होती. त्या विचार करत होत्या की ह्या वयात शरीर साथ देत नाही तर मुलेसुद्धा कशी दूर होतात. आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांची जरासुद्धा काळजी घेत नाहीत ते. आईवडील जसं ज तर जसे काही त्यांना नकोसे वाटतात. जेव्हा आमची सारी जमापुंजी आम्ही मुलांच्या शिक्षणावर आणि त्यांचे करिअर बनवण्यासाठी खर्च केली होती, तेव्हा अजिबात हा विचार केला नव्हता की एके दिवशी आमच्यावर अशी वेळ येईल की आम्हाला दोन्ही मुलांकडे पैशांसाठी हात पसरावे लागतील. ज्या प माणसाने आपली सारी संपत्ती, सगळी संपत्ती मुलांच्या नावं केली, आज त्याच माणसावर उपचार करण्यासाठी त्यांच्या मुलांकडे पैसे नाहीत. जर मुलांनाच आईवडिलांची काळजी नाही तर मग सुनांकडून तरी काय अपेक्षा ठेवणार? आता नवऱ्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखवण्यासाठी पैसे कुठून आणायचे हा विचार करून सुरेखाताई काळजीत पडल्या होत्या. मध्यरात्री झाली होती. जेव्हा सुरेखाताईंची नजर सोपानरावांकडे गेली तेव्हा त्या घाबरल्या, कारण ते जोरजोरात श्वास घेत होते. सुरेखाताई त्यांच्याकडे गेल्या आणि घाबरून म्हणाल्या, अहो काय होतंय तुम्हाला? पण ते बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. सुरेखाताई पटकन आपल्या मुलांकडे गेल्या आणि दोघांच्याही खोलीचा दरवाजा वाजवू लागल्या. जोरात मुलांना आवाज देऊ लागल्या की दरवाजा उघडा, तुमच्या बाबांना काय झालं आहे बघा. मुलांनी दरवाजा उघडला. ते सर्वजण बाबांकडे आले, पण तोपर्यंत इकडे काही करण्याआधी सोपानराव हे जग सोडून गेले होते. सुरेखाताईंवर दुःखाचा डोंगर कोसळला. त्या खूप रडायला लागल्या. मुलांनी आईला धीर दिला. काही वेळाने सोपानरावांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. आता सुरेखाताई खऱ्या अर्थाने एकट्या पडल्या होत्या. पण पुढे त्यांच्या नशिबात काही वेगळंच ठेवून लिहून ठेवलं होतं. येणाऱ्या काही दिवसात त्यांना काय काय पाहावे लागेल याची त्यांनी कल्पनासुद्धा केली नव्हती. सोपानरावांचा तेरावा झाल्यानंतर दोन्ही भावांमध्ये भांडणं होऊ लागली. भांडणं एवढी विकोपाला गेली की त्यांनी त्यांना घराची वाटणी करावी लागली.
वाटणी केली गेली की त्यांनी त्यांना घराची वाटणी करावी लागली. चार चार खोल्यांचे होते, त्यामुळे दोन्ही सुनांनी आपल्यासाठी दोन दोन घेतल्या व खोल्या घेतल्या आणि सुरेखाताईंचे सामान एका छोट्याशा स्टोअर रूममध्ये शिफ्ट केले. मुलांचं असं म्हणणं होतं की आता बाबा तर ह्या जगात नाही आहेत, तर मग आईला एकटीसाठी एवढ्या मोठ्या खोलीची काय गरज आहे? आई तर सो स्टोअर रूममध्ये देखील राहू शकते. सुरेखाताई हा विचार करून हैराण झाल्या की कसं त्यांच्या मुलांनी त्यांना पत पतीच्या मृत्यूनंतर वाळीत टाकले आहे. पण त्यांना ठाऊक नव्हते ही तर एक सुरुवात होती. आता सुरेखाताईंचा आपल्या स्वयंपाक खोलीवर देखील अधिकार राहिला नव्हता, कारण त्यांच्या सुनांनी स्वयंपाकघराची देखील वाटणी केली होती. सुरेखाताईंचे जेवणसुद्धा सुनांच्या मर्जीवर होते. दोन्ही सुनांच्या स्वयंपाक खोलीत सुरेखाताईंना जाण्यास प्रतिबंध होता. त्या दोघींवर सासूच्या खाण्यापिण्यावर सामाना सामान समान भार असावा याच गोष्टीला ध्यानात ठेवून दोघींनी सुरेखाताईच्या तीन वेळच्या जेवणाला दोन वेळाच्या जेवणात बदलले. सकाळचा चहा आणि नाश्ता छोटी सून देत होती आणि संध्याकाळचा चहा आणि रात्रीचं जेवण मोठी सून द्यायची. बिचारा सुरेखाताई मन मारून कशातरी दिवस काढत होत्या. हळूहळू असेच दिवस सरत होते. सुरेखाताई पूर्वीपेक्षा आणखी म्हाताऱ्या आणि कमजोर झाल्या कमजोर झाल्या होत्या त्या. पण कमजोर होऊनही त्या रोज नित्य नियमाने मंदिरात जायच्या. आज जेव्हा सुरेखाताई मंदिरातून घरी परत आल्या तेव्हा आपल्या पतीच्या फोटोसमोर बसून त्या मागचे दिवस आठवू लागल्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. तेव्हा त्यांची धाकटी सून आली म्हणाली आली आणि म्हणाली, हे घ्या हे घ्या जेवण ठेवले आहे, जेवून घ्या. जेवणाच्या ताटामध्ये दोन शिळ्या चपात्या आणि पाण्यासारखी पातळ डाळीची आमटी होती. कालच्या घडलेल्या गोष्टीमुळे त्यांची भूक आधीच मेली होती. परंतु तरी सुरेखाताईंनी एक वेळ जेवणाकडे नजर उचलून पाहिले तर त्यांची होती ती भूकही मरून गेली होती. आता कालचीच गोष्ट होती. धाकट्या सुनेच्या स्वयंपाक खोलीतून खूप चांगला खमंग वास येत होता. तेव्हा त्यांना समजले की सून साजूक तुपातला शिरा बनवत आहे, जो त्यांना खूप आवडतो. पण त्या शिरा मागू शकत नव्हत्या. खरं तर लहान मुले आणि म्हातारी माणसं एकसारखीच असतात. जेव्हा त्यांची धाकटी सून त्यांच्यासाठी चहा घेऊन आली तेव्हा त्यांनी लाज सोडून शेवटी तिला विचारले की सुनबाई, आज तू शिरा बनवला आहेस का गं? जरा शिल्लक असेल तर मलाही थोडासा दे. एवढंच बोलण्याचा उशीर की सून मोठ्या आवाजात म्हणाली, अरे देवा, म्हणजे दिवसभर तुमचं लक्ष स्वयंपाकघरात काय काय बनवलं जातं यावरच असतं का? आता तुम्ही म्हातारे झाले आहात, त्यामुळे म्हातारपणात फक्त देवाचे नामस्मरण करा हो. हे बघा, माझ्या मुलांसाठी थोडासा शिरा बनवला होता. तुम्ही आजी असून आपल्या नातवंडाच्या जेवणावर नजर ठेवून असता, याचंच मला आश्चर्य वाटतं. सुनेचे हे असे कडवट बोलणे ऐकून सुरेखाताईंच्या काळजावर वार झाल्यासारखे वाटले. खरंच आज अपमानाची हद्द झाली होती. सुनेच्या तोंडून मनाला लागतील असे शब्द ऐकल्यानंतर तिने बोललेले एक एक शब्द त्यांच्या मनावर आघात करू लागला. धाकटी तर धाकटी, पण नेहमी मोठी सून गीता देखील त्यांना बरेच ऐकवायची. नेहमी त्यांना जेवण उशिरा दिलं जायचं, त्यामुळे त्यांना जेवणाची वाट पाहत बसावं लागायचं. तोपर्यंत त्या उपाशीच असायच्या.
एके दिवशी त्यांना भूक सहन झाली नाही म्हणून त्यांनी देवासमोर ठेवलेला प्रसाद खाल्ला. प्रसाद खाताना त्यांच्या मोठ्या सुनेने पाहिले आणि म्हणाली, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे सासूबाई, तुम्ही तर प्रसादसुद्धा चोरी करून खात आहात आणि कुणास ठाऊक दिवसभर आमच्या मागे काय काय खात असता. आज मी पाहिले म्हणून मला तरी माहीत झाले हे. एवढा अपमान झाल्यानंतर सुरेखाताई जोरजोराने रडायला लागल्या. पण त्यांना समजत नव्हते की अखेर जावं तर कुठे जावे, कारण काहीही झालं तरी त्यांना मुले आणि सुनांबरोबर राहण्याशिवाय दुसरा पर्याय त्यांच्याकडे कोणताच उरला नव्हता. सुना सुरेखाताईंना स्वयंपाकघरात येऊ देत नव्हत्या, पण दोघींच्या घरातील वरवरची सर्व कामे त्यांच्याकडून मात्र करून घ्यायच्या. झाडू, फरशी, भांडी तसंच भाज्या निवडून दे, कपडे वाळत घाल, एवढी कामे करून सुरेखाताई खूप थकून जायच्या. पण तरी त्यांना आपल्या सुनांचे बोलणे खावे लागत होते. कधी कधी त्यांना असं वाटत होते की माझ्या एवढ्या खराब नशीब कोणत्याच आईचं नसेल. मुली तर माझ्याशी काही देणं घेणं नसल्याप्रमाणे वागत आहेत. एकाही मुलाने आजपर्यंत मला माझ्या येऊ माझ्याजवळ येऊन विचारलं नाही की आई तू कशी आहेस, तुला काय हवं आहे. त्यांचं काय, ते दोघे सकाळी लवकर उठून कामावर जातात आणि रात्री उशिराने घरी येतात. दोघांपैकी एकाला सुद्धा आईची काळजी नाही. बहुतेक म्हातारपणात हे सर्व पाहायचं होतं, म्हणूनच देवाने मला जिवंत ठेवलं. लहानपणी ज्या आईला हीच मुले नजरेसमोर दूर होऊ देत नव्हती, आज त्याच आईची विचारपूस करणं तर दूर, पण त्यांना आईकडे पाहणे देखील गरजेचं वाटत नव्हतं. आईची अवस्था घरात पडलेल्या जुन्या सामानाप्रमाणे होती, ज्याची कुणालाच कदर नव्हती. एके दिवशी नेहमीप्रमाणे जेव्हा सुरेखाताई मंदिरात गेल्या तेव्हा देवासमोर हात जोडून रडायला लागल्या. त्यांनी देवासमोर प्रार्थना केली की हे देवा, माझ्या सुनांना सुदबुद्धी दे. त्याच दिवशी योगायोगाने सुरेखाताईंना त्यांची बालमैत्रीण निर्मला देवी भेटली. ती मंदिरामध्ये आली होती. सुरेखाताईंना पाहताच तिने आपल्या मैत्रिणीला ओळखले, पण तिला रडताना पाहून निर्मला निर्मलाजींना खूप वाईट वाटले. जेव्हा सुरेखाताई दर्शन घेऊन मंदिराच्या पायऱ्या उतरायला लागल्या तेव्हा निर्मलाजींनी आवाज दिला आणि म्हणाल्या, सुरेखा, तू मला ओळखलं नाहीस का? कशी ओळखशील? ह्या चेहऱ्यावर एवढ्या सुरकुत्या पडल्या आहेत की आता माझा चेहरा पूर्वीसारखा राहिला नाही. तेव्हा सुरेखाताई म्हणाल्या, असं नाही, मी तुला कशी विसरू शकते? निर्मला खूप दिवसातून भेटली, पण बालपणीच्या आठवणी अजून ताज्या आहेत. त्या पुढे म्हणाल्या, पण तू तर परदेशात तुझ्या मुलांकडे गेली होतीस ना? तेव्हा निर्मलाजी म्हणाल्या, अगं सुरेखा, काय सांगू तुला, माझ्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर माझ्या मुलांनी मला त्यांच्यासोबत परदेशात नेले होते, पण तिथे परदेशात आपलेपणा कुठे असतो गं? मग काय, एक महिन्यात परत माझ्या घरी आली मी. मी एकटीच राहते, त्यामुळे मनाच्या शांतीसाठी मंदिरात येत असते. आपल्या मैत्रिणीच्या चेहऱ्याकडे पाहत निर्मलाजी म्हणाल्या, सुरेखा, एक बोलू का? तुला भेटून आज खूप छान वाटले, पण तुझा आता असा उदास चेहरा पाहून मला असं वाटतं की तुला काहीतरी खूप मोठं दुःख आहे. काय झालं मला सांगशील का?
निर्मलाजींनी विचारले तेव्हा सुरेखाताईंच्या मनामध्ये लपलेलं दुःख त्यांच्या डोळ्यातील पा पाण्याबरोबर बाहेर आले. आपल्या जिवलग मैत्रिणीला भेटल्यावर सुरेखाताई आपलं दुःख लपवू शकल्या नाहीत. त्या आपल्या मैत्रिणीच्या गळ्यात पडल्या आणि खूप रडायला लागल्या. त्यांनी निर्मलाला आपली सर्व हकीकत सांगितली. निर्मलाजींनी सुरेखाताईंचं सर्व बोलणं लक्षपूर्वक ऐकलं आणि म्हणाल्या, सुरेखा, तू काही काळजी करू नकोस. प्रत्येक समस्येचं काही ना काही सोल्युशन नक्कीच असतं. असे बोलताना सुरेखाताई आश्चर्याने म्हणाल्या. आश्चर्याने आपल्या म आपल्या मैत्रिणीकडे पाहू लागल्या. तेव्हा निर्मलाताई निर्मला निर्मलाजी मैत्रिणीच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाल्या, सुरेखा सुरेखा माझ्याकडे तुझ्या समस्येचं सोल्युशन आहे. तेव्हा निर्मलाजींनी आपल्या मैत्रिणीच्या कानामध्ये एक आयडिया सांगितली आणि म्हणाल्या, घी सीधी उंगली से ना निकले तो उंगली को टेढ़ा करना ही पडता है. आपल्या मैत्रिणीची ही आयडिया ऐकून सुरेखाताईंच्या चेहऱ्यावर वेगळीच चमक आली. पण काही वेळातच उदास चेहरा घेऊन म्हणाल्या, पण हे शक्य नाही. तुला ठाऊक आहे माझ्या सुना कशा आहेत ते. मला तर भीती वाटत आहे की उगाच काहीतरी झालं तर काय करायचं मग. माझी सध्या जी अवस्था आहे त्याच अवस्थेला मी स्वीकारायचं ठरवलं आहे गं. निर्मलाजी म्हणाल्या, सुरेखा, मी असताना तुला काही काळजी करण्याची गरज नाही बघ. त्या पुढे म्हणाल्या, आपण उद्याच ह्या योजनेला सुरुवात करू. आपल्या मैत्रिणीचे बोलणे ऐकून सुरेखाताईच्या मनामध्ये थोडीशी आशा जागृत झाली. पण त्यांच्या डोक्यात अनेक प्रश्नांनी थैमान घातले होते. उत्सुकता आणि भीती असे दोन्ही भाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होती. दुसऱ्या दिवशी जेव्हा सुरेखाताईंची दोन्ही मुलं ऑफिसला निघून गेली तेव्हा काही वेळाने त्यांच्या दरवाजावरची बेल वाजली. कोण आला आहे हे पाहण्यासाठी सुरेखाताईंची मोठी सून गेली तेव्हा तिने पाहिले की एक वृद्ध स्त्री हातात पेटी घेऊन दारात उभी होती. गीता तिला म्हणाली, तुम्हाला कोणाला भेटायचं आहे? तेव्हा ती वृद्ध स्त्री म्हणाली, अगं सुनबाई, मी तुझ्या नव सासूची मावस बहीण आहे. म्हणजे तुझी मावस सासू मी. तू मला ओळखलं नाहीस, पण मी तुला ओळखलं आहे. तू सुरेखाची सून आहेस ना? त्याचवेळी सुरेखाताईसुद्धा बाहेर आल्या आणि त्यांच्या मैत्रिणीला मावस बहीण बनून आलेलं पाहून तिच्या गळ्यात पडल्या. सुरेखाताई त्यांना घेऊन घरामध्ये आल्या आणि आपल्या सुनांना ही आपली बहीण आहे असे बोलून बहिणीची ओळख करून दिली. सुरेखाताईंनी निर्मलाजींना विचारलं, अगं निर्मला, तू इथे म्हणजे भारतात कधी आलीस गं? अगं सुरेखा, मी तर परदेशातून काही दिवसांपूर्वीच आली आहे. एकतर माझी बहीण आहे जिला एकच तर माझी बहीण आहे जिला मी एवढ्या वर्षातून आता भेटत आहे. सुरेखा, मी खास तुला भेटायला आली आहे. भाऊजी गेल्या तेव्हा तेव्हा मी तुझे सांत्वन करायला सुद्धा येऊ शकले नाही. त्यामुळे विचार केला की आपल्या लाडक्या बहिणीला सुरेखाला भेटून तरी यावं. दोन्ही सुना खूप दंग होऊन आपल्या मावस सासूला पाहत होत्या.
कारण त्याने आजपर्यंत तिला कधीच पाहिलं नव्हतं. तेव्हा सुरेखाताई म्हणाल्या, सुनबाई, तुमच्या मावस सासूला काहीतरी चहा पाणी वगैरे तरी घेऊन या. सुरेखाताई असे बोलतात त्यांच्या दोन्ही सुना रागाने त्यांच्याकडे पाहू लागल्या. पण त्या दोघींपैकी एकीने सुद्धा स्वयंपाक खोलीत जाऊन चहा बनवण्याचे कष्टसुद्धा घेतले नाही. तेव्हा निर्मलाजी म्हणाल्या, तुला तर ठाऊकच आहे ना सुरेखा, आपलं नातं सख्या बहिणीपेक्षा अतूट आहे आणि म्हणूनच मी तुझ्यासाठी भेट म्हणून काहीतरी घेऊन आले आहे. तेव्हा निर्मलाताईंनी आपली पेटी सुरेखाताईकडे सरकवली. कालच दोघी मैत्रिणी जे काही ठरवलं होतं त्यानुसार सुरेखाताई म्हणाल्या, तू मला भेटायला आली म्हणून मला खूप आनंद झाला आहे, पण तू माझ्यासाठी भेट घेऊन आली आहेस हे मला काही पटले नाही. तेव्हा निर्मलाजी म्हणाल्या, अगं बहिणीकडून भेट घेणार नाही याला काही अर्थ आहे का? दोन्ही सुना आता एकमेकांकडे पाहत होत्या. त्यापुढे म्हणाल्या, मला आजही तो दिवस आठवतो जेव्हा आमचा व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाला होता आणि तेव्हा यांना खूप कर्ज झालं होतं. कर्ज एवढं झालं की माझे दागिनेसुद्धा गहाण ठेवावे लागले. उदरनिर्वाह करण्यासाठी गरजेच्या वस्तू खरेदी करण्यासाठी सुद्धा आमच्याकडे पैसे नव्हते बघ. आणि अशा संकटाच्या समयी तू आणि भाऊजींनी आम्हाला किती मदत केली होती आणि तुझ्या त्या उपकाराला मी कशी विसरू श विसरू शकते? तुझ्या आशीर्वादामुळेच तिकडे परदेशात माझा मुलाचा बिझनेस एवढा छान चालू आहे की त्याच्याकडे आता पैशांची काही कमी नाही. दरमहा लाखो रुपये पाठवतो बघ मला. सुरेखा, तुझे उपकार मी आयुष्यात कधीच विसरणार नाही. पण माझी ही भेट स्वीकार स्वीकार कर. अगं तुझ्या उपकारांपुढे माझी ही भेट काहीच नाही आहे. काही वेळाने निर्मलाजी सुनांकडे पाहत म्हणाल्या, मला तर ठाऊक आहे की तुझी मुले आणि सुना तर खूप चांगल्या आहेत गं. किती प्रेमाने वागतात तुझ्याबरोबर आणि तुझ्या तब्येतीवरून दिसतच आहे की दोन्ही सुना तुला छान सांभाळत आहेत म्हणून. सुरेखाताई म्हणाल्या, अगं निर्मला, मला एक सांग, तू भेट म्हणून त्या पेटीत असं काय आणलं आहेस? निर्मला म्हणाली, ह्या पेटीमध्ये माझे खानदानी दागिने आहेत आणि मला वाटते की माझ्या खानदानी दागिन्यांवर जर कोणाचा हक्क असेल तर तो तुझा आहे आणि आता तू हे घेण्या तू हे घेण्यास नकार देऊ नकोस. आपल्या मोठ्या बहिणीचे प्रेम समजून हे दागिने ठेवून घे आणि पेटी आणि या पेटीची चावी आहे बघ, तुझ्याकडे सांभाळून ठेव. अजूनही सुरेखाताईंच्या दोन्ही सुनांनी सासूने सांगूनही घरी आलेल्या पाहुणीला पाणी देखील विचारले नव्हते. पण ती दागिन्यांची पेटी पाहून दोघी आपापल्या किचनकडे धावत गेल्या. मोठ्या सुनेने पटकन गॅसवर चहा करायला ठेवला आणि धाकटी सून डब्यातील ड्रायफ्रूट्स एका प्लेटमध्ये काढून मावस सासूसमोर हजर झाली. त्या दोघींमध्ये मावशीची सेवा करण्यासाठी जणू स्पर्धाच लागली होती आता. एकीने चहासोबत भजी बनवून घेऊन आली तर दुसरी तुपातला शिरा बनवून देखील घेऊन आली. निर्मलाताई आपल्या मैत्रिणीकडे वाकडी नजर करून गालातल्या गालात हसत होती.
काही वेळानं निर्मलाजी सुरेखाताईंना म्हणाल्या, ठीक आहे सुरेखा, आता मी निघते. पण दोन्ही सुनांनी जेव्हा हे ऐकले की तिच्या घरी नोटांचा ढीग लागला आहे आणि ती एवढी श्री मोठी श्रीमंत बाई आहे की भेट म्हणून पैसे आणि दागिने घेऊन आली आहे, हा सर्व विचार करून दोन्ही सुना तिच्याबरोबर मग प्रेमाचं नाटक करू लागल्या. मोठी सून म्हणाली, अहो मावशी, तुम्ही आत्ताच तर आला आहात, काही दिवस आमच्याकडे राहा, आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या अहो. तेव्हा धाकटी सून मीनाक्षी निर्मलाजींच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, तुम्ही इथे राहाल तर आमच्या सासूबाईंचं मन देखील सुद्धा मनसुद्धा लागेल, नाहीतर जेव्हापासून बाबा गेले आहेत बिचारा आमच्या सासूबाई तर सतत रडत असतात, आजारी असतात. दोघी सुनांनी आणि सुरेखाताईंनी माऊस सासूला थांबण्याची विनंती केल्यावर निर्मलाजी एका रात्रीसाठी त्यांच्याजवळ थांबल्या. दोघी सुनांनी निर्मलाजी यांची सेवा करण्यामध्ये काहीही कसर बाकी ठेवली नाही. दोघींनी आपापल्या किचनमध्ये बनवलेले वेगवेगळे पक्वान्न खाल्ल्यानंतर सुरेखाताईंना सुद्धा तुपातला शिरा खायला मिळाला. आज शिरा खाता खाता त्यांचे डोळे अश्रूंनी भरले, कारण हा तोच शिरा होता ज्यामुळे सुरेखाताईंना सुनेचे कडवे बोल ऐकावे लागले होते. रात्री जेव्हा सुरेखाताई आपल्या मैत्रिणीसोबत झोपण्यासाठी खोलीत गेल्या तेव्हा त्यांना जाणवले की आज त्या आधी आधीसारख्या घाबरलेल्या सुरेखाताई राहून राहिलेल्या नव्हत्या. आपल्या मैत्रिणीबरोबर काही वेळ घालवल्यानंतर आज त्या एक आनंदाची अनुभूती करत होत्या. दोघी मैत्रिणी आज सुनांद्वारे केलेल्या गेलेल्या पाहुणचारावर आपले हसू थांबवू शकत नव्हत्या एकमेकांकडे बघून. दोघी आपापसात बराच वेळ गप्पा मारत राहत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा निर्मलाजी नाश्ता करून आपल्या घरी जायला निघाल्या तेव्हा सुरेखाताईसह दोन्ही सुना त्यांना गेटपर्यंत सोडण्यासाठी आल्या. सुरेखाताई त्यांना म्हणाल्या, तू मला तुझे खानदानी दागिने घेऊ देऊन जात आहे जा देऊन तर जात आहेस, पण मी या दागिन्यांचं काय करू? तेव्हा निर्मलाताई म्हणाल्या, हे काय विचारणं झालं का? अगं तुझ्या दोन्ही सुना खूप चांगल्या आहेत, पण तरीही मी तर म्हणते जी तू जी सून तुझी जास्त सेवा करेल ना, हे दागिने तू त्या तिलाच द्यावेत. असं बोलून निर्मलाजी तर निघून गेल्या. पण जाताना ज्या काम करण्यासाठी त्या आल्या होत्या ते काम करून त्या गेल्या होत्या, कारण ते काम त्या कामाचा परिणाम त्याच दिवसापासून दिसायला सुरुवात झाली. दोन्ही सुनांनी सुरेखाताईचे सामान स्टोअर रूममधून काढून त्यांच्या जुन्या खोलीमध्ये नेऊन ठेवलं आणि त्या खोलीला चा खूप चांगल्या प्रकारे सजवलं. आता सुरेखाताईंना पुन्हा एकदा तीन वेळेचं जेवण मिळायला लागलं. दागिन्यांच्या पेटीला आधीच एक कुलूप होतं, त्याची चावी चावी सुरेखाताईंनी सांभाळून ठेवली होती. सुरेखाताईंनी ती पेटी आपल्या कपाटात ठेवून कपाटाला आणखी एक मोठं कुलूप लावले, ज्याची चावी नेहमी त्यांच्याकडे असायची. आता दोघी सुनांनी समजून घेतले की त्यांची सासू आता एवढं लवकर तर त्यांना दागिने देणार नाही.
त्यामुळे दोघींनी ठरवले की दोघी आपल्या सासूचं मन जिंकतील. त्या दिवसानंतर दोघी सुना त्यांना सासूबाई सासूबाई म्हणता म्हणता थकत नव्हत्या. दोघींनी आपल्या सासूची सेवा करण्यामध्ये जणू स्पर्धा सुरू केली होती. जिथे आधी पूर्ण घराची साफसफाई, भांडी, फरशीची जबाबदारी सुरेखाताईंवर पडलेली असायची, आता ती सर्व कामे पुन्हा दोघी त्यांच्या दोन्ही सुना करू लागल्या. दोघी त्यांच्या खाण्यापिण्याकडे खूप चांगलं लक्ष द्यायला लागल्या. त्यामुळे सुरेखाताईंची तब्येत पुन्हा पूर्वीसारखी चालली चांगली झाली. आता सुरेखाताई दररोज मंदिरात संध्याकाळी मंदिरात जायच्या आणि तिथेच मंदिराच्या अंगणात बसून काही वेळ आपल्या मैत्रिणीबरोबर निर्मलाजीबरोबर गप्पा मारायच्या. दोघी मैत्रिणी आपल्या बालपणीच्या आठवणी काढून हसायच्या. आता ज्या सुरेखाताई आपल्या पतीच्या मृत्यूनंतर आपले आयुष्य व्यर्थ समजायला लागल्या होत्या, त्यांच्या मनामध्ये जगण्याची उमेद पुन्हा जागृत झाली. सुरेखाताईंनी आपल्या मैत्रिणीला मनापासून आशीर्वाद दिला. त्यांनी विचार केला की जर निर्मला त्या दिवशी मंदिरात मला भेटली नसती तर आज मी सुनांकडून होणारा त्रास सहन करत राहिली असते आणि अशीच देवाघरी निघून गेली असते. दोघी सुनांना वाटत होते की त्या पेटीत दागिने आहेत, पण त्या पेटीत पेपरमध्ये गुंडाळलेल्या दगडांशिवाय काहीही नाही हे तर फक्त त्या दोघी मैत्रिणींना ठाऊक होतं. काहीही न देता निर्मलाने मला खूप काही दिलं असा विचार त्या करतच होत्या की तेवढ्यात त्यांच्या कानावर छोट्या सुनेचा आवाज आला, आई हा घ्या तुमच्या आवडीचा बदामाचा शिरा आणि हे मसाला दूध. मित्रांनो, दागिन्यांच्या लालसेपोटी दोन्ही सुना सुरेखाताईंची चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागल्या. मित्रांनो, म्हणतात ते खरंच आहे, सीधी उंगली से घी नहीं निकलता तो उंगली टेढ़ी करनी चाहिए, जशी सुरेखाताईंनी केली होती. तर मग मित्रमैत्रिणींनो, निर्मलाताईंनी सुरेखाताईंना दिलेली ही आयडिया तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ही आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, माणसाची कदर करायची असेल तर जिवंतपणेच करा, मेल्यानंतर तर परकेसुद्धा रडतात. आज शरीरामध्ये जीव आहे तेव्हा लोक त्या माणसाकडे दुर्लक्ष करतात, पण जेव्हा त्या माणसाच्या शरीरातून जीव निघून जाईल तेव्हा म्हणतात खरंच खूप चांगला माणूस होता. जर तुम्ही तुमच्या सासू-सासऱ्यांना तुमच्या सासू-सासऱ्यांना आईवडिलांना तुम्ही चांगल्या पद्धतीने सांभाळलं तर नक्कीच तुमचा देखील शेवट चांगला होणार आहे, इतकंच खरं. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.